साधारणपणे आम्ही ह्या संदर्भामध्ये सुद्धा वारंवार माहिती दिलेली आहे. व्हॉलेंटरीली काही महिला आहेत ज्या रोज you know त्यांचे जे काही अर्ज आहेत ते वेगवेगळ्या स्तरावर विभागाकडे प्राप्त होत आहेत. काही खाली ग्राउंड लेवलला जे आहेत अंगणवाडी सेविका असतील त्यांच्याकडे किंवा खाली तहसील कार्यालयाकडे किंवा विभागाकडे, विभागाच्या जिल्हास्तरीय किंवा तालुकास्तरीय जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे त्या संदर्भातले जे अर्ज येतात की आम्ही ह्या योजनेसाठी या या याच्यामुळे आता पात्र नाही आहोत, आम्हाला सरकारी नोकरी लागलेली आहे त्याच्यामुळे आम्ही आता पात्र नाही आहोत, किंवा आम्ही लग्न होऊन दुसऱ्या राज्यामध्ये गेलेलो आहोत त्याच्यामुळे आता पात्र नाही आहोत, किंवा आमचं उत्पन्न आता अडीच लाखाच्या पुढे गेलेलं आहे म्हणून आम्ही पात्र नाही आहोत, किंवा आम्ही फोर व्हीलर गाडी घेतलेली आहे म्हणून आम्ही पात्र नाही आहोत. अशा पद्धतीनं रोजच्या घडीला, आणि ही आजची काही नवीन गोष्ट नाहीये, ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा आम्हाला त्या पद्धतीने येत होते, ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा आलेले आहेत.
म्हणजे व्हॉलेंटियरली महिला येतात
व्हॉलेंटरीली ज्या महिला आहेत त्या येत आहेत समोर. आणि जे आम्ही जी आर आहे त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा बदल हा करण्यात आलेला नाहीये. आणि बदल एकतर जे काही निकष आहेत हे जे जुलै महिन्यामध्ये जो आम्ही जी आर काढला होता, ऑगस्ट महिन्यामध्ये जे आम्ही त्या ठिकाणी सर्क्युलर किंवा शासन निर्णय जो निर्गमित केला होता त्यानुसारच आम्ही जी संपूर्ण पडताळणी आहे किंवा जी काही जे व्हॉलेंटरीली पुढे येत आहेत त्या संदर्भातली पण कारवाई सुरू आहे. आम्ही वित्त नियोजन विभागाकडे जे व्हॉलेंटरीली त्यांचे समोर आलेले आहेत आणि जे म्हणतायत की आम्ही आता पात्र लाभार्थी नाही आहोत किंवा आम्ही चुकीच्या, ही आकडेवारी रोज बदलत आहे.
समोर आले. असे किती आहे साधारण?
म्हणजे कधी पाच अर्ज येतात दिवसाला, कधी दहा येतात, ही काही हजारांमध्ये आहे, म्हणजे दोन पाच हजाराच्या वरती नाही आहे. आणि त्या पद्धतीने हे अर्ज येतात, त्याची त्याचे पण अजून रिफंड चालू केलेलं नाहीये. अजून कोणाचाही एकही रुपया कधी खात्यातून घेतलेला नाहीये विभागाने. एक हे जे व्हॉलेंटरीली अर्ज आलेले आहेत त्यांची सुद्धा आम्ही कारणं जी आहेत ते स्थानिक प्रशासनाकडून तपासून घेत आहोत. आणि वित्त व नियोजन विभागाकडून एक आम्हाला त्या संदर्भातला एक हेड तयार करून दिला जाईल रिफंड करण्याचा, जसा इतर योजनांनाही दिला जातो त्या पद्धतीनं तो तयार करून दिला जाईल. आणि त्याच्यामध्ये ते सरकारी तिजोरीमध्ये जाऊन जे व्हॉलेंटरीली येत आहेत तेच खातं कुठल्याही कोणाच्याही खात्यातून पैसे घेत नाहीये. ही एक बाब मला आपल्या माध्यमातून पुन्हा लाडक्या बहिणीच्या लाभार्थ्यांना मला सांगायची. आम्ही सुरुवातीलाही त्या संदर्भातली माहिती दिली ज्या वेळेला आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन सुरू की इन्कम टॅक्स डिपार्टमेंट असेल, I T असेल, परिवहन विभाग असेल, म्हणजे ट्रान्सपोर्टेशन असेल, या ह्यांच्यासोबत साधारणपणे आणि महसूल विभाग असेल किंवा खालचे जे जिल्हास्तरीय प्रशासन आहेत यांच्यासोबत आम्ही तो डेटा जो आहे तो क्रॉस व्हेरीफाय करत आहोत. पण बाय अँड लार्ज आम्ही अडीच कोटी का दोन कोटी पासष्ट लाख किंवा दोन कोटी साठ लाख इतके काही सगळ्यांचे स्क्रुटिनी याच्यामध्ये होणार नाहीयेत. त्याच्यामध्ये काय असं नाहीये की तीस लाखाचा का चाळीस लाखाचा का
तीस लाख हा आकडा जो आहे तो समोर येतोय, वृत्त पण समोर येतोय आणि अनऑफिशियल त्याविषयी बोललं जातंय की हा आकडा इतका मोठा आहे, पण पालिका निवडणुकीच्या तोंडावर सरकार तो जाहीर करत नाहीये, असं सुद्धा त्याला एक त्या दृष्टिकोनातून पाहिलं जात आहे.
आम्हाला विभागाला मंत्री म्हणून मला, मुख्यमंत्री म्हणून फडणवीस साहेबांना, उपमुख्यमंत्री म्हणून मंत्री म्हणून शिंदे साहेबांना, अजितदादांना, आमच्याकडे कोणाकडेही हा आकडा नाही आहे, ना माझ्या विभागाकडे हा आकडा आहे. मला माहीत नाही हा आकडा विरोधकांच्या कुठल्या तरी सोशल मीडियाच्या अकाउंटवरून आला आणि तिथून वर्तमानपत्रांनी उचलला का काय, हे आम्हाला त्या संदर्भातली खऱ्या अर्थानं म्हणजे कधीही आत्तापर्यंत विभागाचा लाडकी बहीणचा आढावा घेत असताना हा आकडा आला नाही. ह्याच्या जवळपासचा पण कुठला आकडा आमच्यापर्यंत आलेला नाही. तीस लाख तर सोडून द्या, पंधरा लाख, दहा लाख असाही कधी आकडा आलेला नाहीये. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं
तुम्ही म्हणता की काही हजारांच्या घरातच ही संख्या आहे.
नाही, मी आपल्याला म्हटलं की जे आम्ही आता ज्या जे जी आर मध्ये जे सुरुवातीपासून निकष आहेत याचा जो क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ते आज आम्ही जाहीर केला आणि दहा दिवसामध्ये पंधरा दिवसामध्ये येईल असं नाहीये. हा डेटा म्हणजे क्लोजली मॉनिटर करणं आहे, कारण ही योजना आम्ही फार प्रभावी पद्धतीनं आणि महत्वाकांक्षी योजना आहे. आम्हाला त्या संदर्भातले कुठलेच गैरसमज, आणि जर लाखांमध्ये असती तर मग दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांना कसं काय या महिन्यात पण लाभ गेला असता. गेल्या महिन्यात तर दोन कोटी चाळीस लाखच महिलांना लाभ गेलेला आहे, किंवा त्याच्या आधी दोन कोटी चौतीस लाख महिलांना लाभ गेलेला आहे. तर हा तीस लाखाचा आकडा जर खरा असता तर मग दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांना कुठून लाभ मिळाला असता.
ते एक शेवटचा प्रश्न, जसं तुम्ही म्हटलात किंवा उपमुख्यमंत्री
द्या. शेवटी काम करणारी माणसं कोण आहे, सरकार व्यवस्थित चालवणारी माणसं कोण आहेत, गोरगरिबाला मदत करणारी माणसं कोण आहेत, शेवटच्या माणसाला मदत करणारी माणसं कोण आहेत, ह्याचा विचार यावेळेस योजना करताना ज्या ज्या योजना दिल्या त्याच्यामध्ये जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार केला नाही. समाजातला गरीब घटक, मग तो कुठल्याही जातीचा असू द्या, त्या सगळ्या महिलांना ह्याच्यामध्ये सामावून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याची योजना, बावन्न लाख कुटुंबियांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत, आणि एक केलंय कुठेही कुणाच्या मार्फत पैसे नाही, डायरेक्ट लाभार्थीच्या लाभ त्याच्या डीबीटी मध्ये त्यांच्या बँकेच्या अकाउंटला, पूर्णपणे पारदर्शक. काळजी करू नका. काही जर लाभार्थीमध्ये लाभ घेणाऱ्या माझ्या महाराष्ट्रातल्या महिला राहिल्या असतील तर मी आपल्याला सांगतो, अशी एक देखील भगिनी जी त्या लाभामध्ये बसते, ज्या नियम घातलेले आहेत त्याच्यात बसते, ती ह्या लाभापासून वंचित राहणार नाही. ही देखील खात्री या आजच्या सभेच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना देतो. त्याच्या लाभार्थींची संख्या प्रथम टप्प्यामध्ये एक कोटी साठ लाख होती आणि वितरित रक्कम आम्ही तीन हजार दोनशे पंचवीस कोटी एकोणऐंशी लाख रुपये त्या ठिकाणी वितरित केले. त्याच वेळेस मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं की तो कार्यक्रम तिकडे झाला, आता पुढचा कार्यक्रम आपण विदर्भामध्ये, राज्याच्या उपराजधानीमध्ये नागपूरमध्ये घ्यायचा. आणि आज लाभार्थींची संख्या बावन्न लाख अधिक झालेली आहे आणि वितरित रक्कम एक हजार पाचशे बासष्ट कोटी पंच्याऐंशी लाख. आता ज्यावेळेस आम्ही बटन दाबलं, माय माऊलींनो, तुमच्या सगळ्यांच्या डीबीटीवर पैसे आता घरी गेल्यानंतर जमा झालेले असतील. आम्ही दिलेला शब्द पाळणारी लोक आहोत आपण. आम्ही वचनपूर्तीचं राजकारण करणारे आहोत. महायुती सरकार हे काम करणारं सरकार आहे, हे काही दिशाभूल करणारं सरकार नाही.
त्या चांगल्या योजना आमच्या मायमाऊलींच्या करता आम्ही आणल्या. आजपर्यंत एक कोटी एकोणसाठ लाख महिलांना मायमाऊली.